म्हैशाळ येथील स्टँडलगत साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या चबुतऱ्यासाठी मातंग समाजाच्या वतीनं वारंवार मागणी होत असताना देखील त्या जागेवर संजय कुच्ची पाटील नावाच्या व्यक्तीने बेकायदेशीरपणे बांधकाम करून मातंग समाजाची अवहेलना करण्याचं काम केलंय. तसेच संजय कुच्चे पाटील यांना राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं नोटीस बजावण्यात आली आहे की सदर अतिक्रमण काढून घेण्यात यावं. तरी देखील संजय पाटील हा त्या जागेवर अतिक्रमण करून दांडगावशाही करत आहे. म्हणून ते त्या निषेधार्थ साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य महिला शाखा नंबर 9च्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सांगली करून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. अन्यथा मातंग समाजाच्या वतीनं सांगली जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, असे आवाहन साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष भीमराव कृष्णा बेंगलोरे यांनी केलं आहे. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष राजकुमार आयगोळे, मिरज तालुका अध्यक्ष सतीश केंगार, मराठा आघाडीचे अध्यक्ष सत्यजित कराडकर, भीम आर्मी संविधान संरक्षण दलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबभाई शेख, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगलीचे अध्यक्ष अर्जुन कांबळे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती सांगलीचे माजी अध्यक्ष गॅबलेर भाऊ तिवडे, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे सांगली जिल्हा जयंती महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आकाश तिवडे, म्हैसाळ शाखेचे अध्यक्ष दीपक तुपे, वैशाख शाखेचे अध्यक्ष हर्ष आवळे यांच्यासह लखन धोंगडे, सतीश कांबळे, वैभव लोंढे, सुधांशू कांबळे, शंकर कांबळे यांच्यासह आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
चबुतराच्या ठिकाणी दुकानांनी अतिक्रमण केलेले आहे. त्या अतिक्रमणाचा आम्ही निषेध करतो. मराठा समाजाच्या वतीने आम्ही या समाजाला पाठबळ देऊन या गोष्टीचा निषेध करतो.
म्हैसाळ येथील घटनेचा निषेध करण्यासाठी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांनी जे आंदोलन केले, त्या आंदोलनास भीम आर्मी संविधान रक्षक बल संस्थापक या नात्याने मी जैलाब्दीन शेख यांना या प्रकरणी जाहीर पाठिंबा देतो आहे. जे दलितांवर, बौद्धांवर व अल्पसंख्यावर जे या काळामध्ये जे 8-10 वर्षामध्ये जे अन्याय अत्याचार होत आहे, त्याचा मी निषेध करतो. कारण मातंग समाजाचं श्रद्धास्थान असलेले लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जे आपल्या शाहिरीतून झोपलेल्या समाजाला जागणार करणाऱ्या आणि बहुजनाला प्रेरणा देणारे हे महान लेखक, शाहीर आण्णाभाऊ साठे होते आणि यांचं तिथं चबुतरा व्हावं हे सांगली जिल्ह्याच नाही अख्ख्या महाराष्ट्राची मागणी असून या मागणीला जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ याची दखल घ्यावी आणि जे बेकायदेशीर बांधकाम जे म्हैसाळमध्ये चालू आहे ते त्वरित थांबावे, अन्यथा बहुजन समाजाचा ज्यावेळेला उग्र होईल त्यावेळी प्रशासनाला पडता भुई कमी होईल, एवढं सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहूजी, जय.
म्हैसाळ येथे गेल्या अनेक दशकापासून मातंग समाजाने स्टँड लगत असणाऱ्या लक्ष्मी मेडिकल शेजारी चबुतरा व्हावा त्या ठिकाणी अशी मागणी करत आहे. परंतु मातंग समाजाने ज्या वेळेला जाब विचारण्यास चालू केले त्यावेळेला अचानक एक अदृश्य जातीवादी शक्ती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि ते जातीवादी शक्तीनं सदर त्या ठिकाणी चबुतरा होऊ नये यासाठी त्यांनी त्या ठिकाणी दुकानगाळ्याचं बांधकाम चालू केलेलं आहे. परंतु त्या दुकानगाळ्याला बांधकामाला विरोध करत आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं संबंधित प्रशासन कार्यालयाला निवेदनाच्या द्वारे मागणी केली, परंतु प्रशासनाने त्या संजय पाटील या जातीवादी व्यक्तीला नोटीस दिले की सदर 7 दिवसाच्या आत ते बांधकाम काढून घे आणि त्या ठिकाणी आण्णाभाऊ साठेंच्या चबुतऱ्याच्या जागेचा प्रश्न आहे. परंतु त्या संजय पाटलानं मातंग समाजाची अवहेलना करत त्या ठिकाणी दांडगावशाहीने बांधकाम केलेलं आहे आणि गाळा त्या ठिकाणी आता उभा आहे. हे मातंग समाजाचं एक फार मोठा अपमान या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे बेमुदत धरणा आंदोलनात बसलेलो आहोत. जोपर्यंत सदर अतिक्रमण हटवून अण्णाभाऊंचा चबुतरा त्या ठिकाणी उभारत नाही तोपर्यंत आम्ही सदर आंदोलन मागे घेणार नाही. गेल्या अनेक दशकापासून मातंग समाजाच्या वतीने म्हैसाळ स्टँड लगत आण्णाभाऊ साठेंचं चबुतरा उभारण्यात यावा यासाठी ग्रामपंचायतीकडे तोंडी स्वरूपामध्ये चर्चा व पुढाऱ्यांकडे मागणी करण्यात आली होती. परंतु ज्या वेळेला मातंग समाज सदर चबुतरा का अजून व्हायला तयार नाही म्हणून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी अग्रेसर झाल्यावर लगेच त्या ठिकाणी एक जातीवादी शक्ती जे मनुवादी विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवून मातंग समाजाची अवहेलना करण्यासाठी त्या ठिकाणी आण्णाभाऊ साठेंच्या चबुतऱ्याच्या जागेवर त्या ठिकाणी दुकानगाळा बांधून त्यांनी आण्णाभाऊ साठेंचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून आज समस्त मातंग समाज व आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय धरणा आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ सदर अतिक्रमण काढून घ्यावं आणि त्या ठिकाणी चबुतरा बांधण्यात यावं, अन्यथा मातंग समाज हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करेल आणि याला परिणामी म्हणून प्रशासन जबाबदार राहील.
Hirkani न्यूजकरिता जयवंत पिसाळ, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.